श्री गुरुचरित्र अध्याय 19वा मराठी भावार्थ. या अध्यायात औदुंबर वृक्षाचे महत्त्व सांगितले आहे. त्याचा थोडक्यात कथाभाग असा आहे. श्री नृसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट आपल्या नखांनी फाडून जेव्हा त्याला मारले तेव्हा हिरण्यकश्यपूच्या पोटात असलेल्या विषाने नृसिंहाच्या नखांची आग होऊ लागली. त्यावेळी लक्ष्मीने औदुंबराची फळे आणून दिली. नृसिंहाने आपली नखे त्या फळात रोवली, त्यामुळे नखांची आग थांबली. म्हणून नृसिंहाने औदुंबराला अनेक वर दिले. श्री गुरु हे उष्ण उग्र नृसिंह मंत्राचा जप करीत, त्यामुळे उष्णता बाधू नये यासाठी ते औदुंबर वृक्षाखाली बसत असत. कलियुगातील तोच कल्पतरू आहे. अमरेश्वराच्या सानिध्यात 64 योगिनी होत्या. त्या श्रीगुरूंची पूजा करण्यासाठी रोज औदुंबर वृक्षाखाली बसत असत. तेथे येऊन श्रीगुरूंना नमस्कार करून त्यांची सुगंधित फुलांनी पूजा करण्यासाठी मंदिरात घेऊन जात असत. त्यांच्या सदनात भोजनाचा स्वीकार करून श्रीगुरू पुन्हा औदुंबर वृक्षाखाली येऊन बसत. श्रीगुरू भिक्षा मागत नसत. तेव्हा गावातील ब्राह्मणांना आश्चर्य वाटत असे व त्यांच्या दिनचर्येविषयी त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. या यतीश्वरांचा खरा ठाव पाहण्यासाठी संगमावर गेले, पण दुपार झाली तशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आणि त्यांनी आपल्या घराकडे पळ काढला. एक नावाडी तेथील नदीतीरावर आपला कामधंदा सांभाळून होता. एक दिवस त्याला असे दिसले की योगिनी श्रीगुरूंच्या पूजेसाठी आल्या आहेत. त्या श्रीगुरूंना पाण्यात घेऊन जात आहेत. त्यांच्यासाठी नदीचे पाणी दुभंगून त्यातून वाट निर्माण झाली. त्या नावाड्याला खूप नवल वाटले. थोड्या वेळाने त्या श्रीगुरूंना घेऊन बाहेर आल्या. त्या नावाड्याची खात्री पटली की देवकन्या ज्यांचे पूजन करीत आहेत ती व्यक्ती नक्कीच ईश्वरी अवतार आहे. दुसऱ्या दिवशी योगिनी परत आलेल्या त्याने पाहिलं. श्रीगुरू जेव्हा योगिनीसह नदीच्या पात्रात जाताना दिसले तेव्हा तो नावाडीही त्यांच्या नकळत त्या पात्रात गेला. त्या पात्रात रत्नखचित गोपुरे असलेले एक अप्रतिम नगर त्याला दिसले. श्रीगुरू तेथे जाताच सारे नगरच आरती करण्यासाठी बाहेर आले. आतमध्ये एका महालात श्रीगुरू एका रत्नजडित सिंहासनावर बसले असता श्रीगुरू त्याला त्रैमूर्तिरूप दिसत होते. श्रीगुरू पूजा घेऊन परत येत असताना त्यांना तो नावाडी आपल्या मागोमाग येताना दिसला. त्यांनी त्याला विचारले, तू येथे का आलास? तेव्हा तो नावाडी म्हणाला, मी सहजच आपल्या दर्शनासाठी आलो होतो. असे म्हणून त्याने श्रीगुरूंचे चरण धरले आणि म्हणाला, स्वामी, आपण गिरिजारमण आहात. संसार मायेत आम्ही गुरफटल्यामुळे आपला महिमा आम्हाला कळत नाही, तेव्हा तुम्ही माझा उद्धार करा. ज्या मनुष्याला आपले दर्शन होते त्याची मनोकामना पूर्ण होते. त्याचे ऐहिक व परलौकिक कल्याण आपल्या दर्शनाने व आशीर्वादाने होते. नावाड्याची विनम्रता पाहून श्रीगुरू प्रसन्न झाले व त्याला म्हणाले, तुझी मनोकामना पूर्ण होईल, माझा तुला आशीर्वाद आहे. परंतु आता तू जे काही पाहिलेस ते कोणाला सांगू नकोस, नाहीतर तुझे नुकसान होईल. असे सांगून श्रीगुरू औदुंबर वृक्षाखाली निघून गेले. नावाडी त्यांचा निरोप घेऊन जेथे नौका बांधून ठेवीत असे तेथे आला. त्या नौकेमध्ये त्याला द्रव्याचा ठेवा मिळाला. त्याला श्रीगुरूंचे स्मरण झाले. पुढे तो ज्ञानी झाला आणि निरंतर श्रीगुरूंच्या सेवेत राहिला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.